आपल्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारे सर्व व्हिडिओ पाहता येतील व आधीचे सर्व लाईव्ह व्हिडिओ व इतर व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. मी सनी चव्हाण, माझी राज्यसेवा दोन हजार बावीसमध्ये निवड झाली आहे आणि आज आपण एक महत्त्वाच्या मुद्द्यावरती बोलणार आहोत की M P S C आणि टेस्ट सिरीज. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की टेस्ट सिरीजची गरज काय. टेस्ट टेस्ट जी असते ना, टेस्ट खूप इम्पॉर्टंट असते. जे काही छोटे उदाहरण देतो, एखादी सॉफ्टवेअर कंपनी ती एखादं सॉफ्टवेअर लॉन्च करते तर त्याच्या आधी त्याची व्यवस्थितपणे टेस्ट घेतली जाते. त्याच्यामध्ये काय कमतरता आहेत किंवा आपले जे एक्सपेक्टेशन आहेत त्यानुसार ते काम करतं का हे चेक केलं जातं. किंवा आपण एखादी गाडी घ्यायला गेलो तर त्याच्या आधी टेस्ट ड्राईव्ह घेतो की ती कशी आहे, आपल्याला सूट होती आहे का, का अजून काय आपल्याला वेगळं बघायला पाहिजे. साधं आपण कुठलं फळ जरी घ्यायला गेलो, <clears throat> fruits घ्यायला गेलो तर तो फळवाला आपल्याला एका त्याची फोड देऊन टेस्ट करा म्हणतो आणि आपण आवडलं तर ते घेतो. मग इथं तर आपल्याला पोस्ट मिळवायची आहे आणि ती पोस्ट मिळवण्यासाठी आपल्याला परीक्षा पास व्हायची आहे. तर त्याच्या आधी आपण स्वतःची एक टेस्ट घेतली पाहिजे की ही जी परीक्षा आहे ती मी पास होण्यासाठी सध्या मला काय करणं गरजेचं आहे हे आपल्याला कळलं पाहिजे, किंवा मी कुठं कमी पडतो आहे, माझ्यामध्ये काय इम्प्रूव्हमेंट करायची आहे मला, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला समजल्या पाहिजे. त्यामुळे टेस्ट सिरीजची गरज असते. जेव्हा आपण एखादी टेस्ट सिरीज लावतो, त्यातले जे पेपर सोडवतो तेव्हा तेव्हा आपल्याला समजतं की मी चुका काय करतो आहे किंवा माझ्या कुठले घटक रिव्हिजन करायचे राहिलेले आहेत किंवा असे कुठले घटक आहेत की जे परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत परंतु मला ते माहीत नव्हते. अशासुद्धा अनेक गोष्टी आपल्याला त्याच्यामध्ये समजतात. आणि पूर्वपरीक्षा किंवा कुठलीही परीक्षा जर निकाल ज्यांचा येतो किंवा जातो तो काही अशा बारीक बारीक गोष्टीमुळे येतो किंवा जातो. म्हणजे प्रश्न वाचण्याची पद्धत, सोडवण्याची पद्धत किंवा प्रश्न आधी कुठले सोडवले पाहिजे, शेवटी कुठले सोडवले पाहिजे, प्रश्नपत्रिकेतला प्रेशर जो असतो तो कसा हँडल, या सगळ्या गोष्टींचा सराव आपल्या टेस्ट सिरीजमध्ये होत असतो. तो टेस्ट गरजेचा आहे. आणि टेस्ट सिरीज जी असते ती किती द्यायला पाहिजे, तर माझ्या मते टेस्ट सिरीज फार फार तर दोन द्यायला पाहिजे. टेस्ट आपण फार तर दोन द्यायला पाहिजे, जास्त नको. कारण आधी जर आपण टेस्ट सिरीज देत गेलो तर एक लक्षात घ्या, आजकाल मी नेहमी सांगतो की जेव्हा पेपरला जायचं आहे तेव्हा आयोगाचे पेपर बघून जा. मग आठवड्यात परीक्षेच्या शेवटच्या आठवड्यात आयोगाचे पेपर वारंवार बघून जायचं आहे. परीक्षेच्या आदल्या दिवशीसुद्धा आयोगाचा पेपर पाहायचा आहे. परंतु जर आपण खूपच टेस्ट देत बसलो भरमसाठ तर ॲप्रोच जो आहे ना आपला, भले आपण आयोगाच्या दृष्टिकोनातून प्रश्नपत्रिका बनवत असू, काही करत असू, पण शेवटी आयोगाचा पेपर बघणं, आयोगाच्या प्रश्नावर कमांड असणं गरजेचं आहे. ज्या प्रश्न आपले झालेले आहेत, म्हणजे जे काही एक्झाम्स झालेले आहेत आयोगाचे मागच्या चार पाच वर्षातले, ते क्वेश्चन शेवटच्या टप्प्यामध्ये करणं गरजेचं आहे आणि त्याच्यावर कमांड येण्यासाठी आपला सराव गरजेचा आहे. म्हणजे अभ्यास करायचा, प्रश्नपत्रिका करायचा, ह्याला सुद्धा वेळ आपल्याला. सिरीज काय एक दोन टेस्ट दिल्या, म्हणजे पहिल्या टेस्ट तुम्ही दिली समजा, फार अभ्यास नव्हता तुमचा, मग लगेच तुम्हाला ती टेस्ट जागं करते की तू खूप मागे पडतोय, ह्याच्यात कमी आहे, त्याच्यात कमी आहे, तू इथं चुकतोय, हे करायचं आहे, ते करायचं आहे, ते सगळ्या गोष्टी लिहून काढायच्या. राज्यघटनेत समजा मला घटना निर्मितीचे काही क्वेश्चन चुकले, फॅक्च्युअल गोष्टी चुकल्या, राज्यपालांच्या कलम जे आहे दोनशे का दोनशे एक आहे, जे विधिमंडळ कोण बिल पास करायचं कलम, किंवा राष्ट्रपती राखून ठेवायचं कलम दोनशे का दोनशे, ह्यात मी कन्फ्यूज होतोय, या सगळ्या बारीक बारीक गोष्टी टेस्ट तुम्हाला सांगते. पहिली टेस्ट, मग त्याच्यात आपण इम्प्रूव्हमेंट करायची आहे आणि आपल्याला कळतं की <clears throat> माझे कोणते विषय राहिले, त्यातले कुठले टॉपिक राहिले, मग आपण ते करायचे आणि दुसरी टेस्ट द्यायची. दुसऱ्या टेस्टमध्ये आपण अधिक चांगल्या प्रकारे केलेला असतो आणि त्यामुळं ती टेस्ट अधिक चांगल्या प्रकारे आपल्याला जाते. तरीसुद्धा काहीतरी सिली मिस्टेक्स होणं किंवा अजून काहीतरी राहिल्यासारखं वाटणं, ह्या सगळ्या गोष्टी त्यात आपल्याला समजतात. आणि मग त्यातून आपण आपला एक प्लॅन बनवायचा, मला हे विषय करायचे आहेत किंवा ह्यातल्या ह्या फॅक्ट्स करायचे आहेत, तर आपण त्या गोष्टी करतो. आणि मग त्यानंतर मात्र आपण अभ्यास चांगला करायचा आहे, आयोगाचेच पेपर बघायचे आहेत आणि आपण आयोगाची जी काही परीक्षा ती व्यवस्थितपणे द्यायची. मग आता ही जी टेस्ट सिरीज किंवा ह्या टेस्टच्या बाबतीमध्ये आपण काय करतोय, आता आपल्या चॅनलमार्फत एक आपण टेस्ट सिरीज घेतोय. तर राज्यसेवा जी पूर्वपरीक्षा आहे, आता येणारी जी पूर्वपरीक्षा आहे, तर सध्या थोडंसं अभ्यासाचं किंवा परीक्षेच्या तारखांसंबंधीचं एक अनिश्चित असल्यामुळं अभ्यास फारसा होत नाही. तर तुम्ही जर टेस्ट दिल्या तर लगेच तुम्हाला समजेल की काही दिवस गॅप पडल्यामुळं आपण कुठे मागं पडतोय किंवा अजून काय करायचं, हे करणं गरजेचं. ही स्पर्धा आहे, इथं आपल्याला नेहमी तयारच राहावं लागेल. त्यामुळं तुम्हाला हे तयार करण्याचं काम टेस्ट घेणार आहे आणि त्यामुळे टेस्टमुळे तुमचा अभ्यास होईल. एक पुढची टेस्ट म्हणजे पहिली टेस्ट जी आहे ती आपण साधारणतः आठ सप्टेंबरला घेणार आहे. तर पुढच्या आठ दहा दिवसात तुमचा बऱ्यापैकी अभ्यास होईल, तेव्हा ती टेस्ट द्या, किंवा ती टेस्ट जी आहे ती तुम्ही कधीही सोडवू शकता. आपण त्याची पी डी एफ तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे. तुम्हाला कधीही वेळ आहे किंवा कधी वाटतं की मी आज सोडवेन किंवा अजून चार दिवस अभ्यास करेन मग सोडवेन, तेव्हा तुम्ही ती सोडवू शकता. त्यानंतर एक एक्सप्लेनेशन व्हिडिओ पण तुम्हाला पाहायला मिळणार आहे, तो तुम्ही किती वेळा पाहू शकता. तर ही जी टेस्ट आहे त्याचा आपण दर्जा आयोगाच्या प्रश्नाप्रमाणे बनवणार आहोत. आयोगाचे जे काही पूर्वपरीक्षेचे मागचे चारशे पेपर आहे, जो काही ट्रेंड आहे त्यानुसारच ही आपली टेस्ट असणार आहे. टेस्टनंतर एक्सप्लेनेशन आहे, मी आता तुम्हाला सांगितलं, आणि त्याद्वारे तुम्हाला एक चांगला सराव होणार आहे. आणि केवळ अभ्यास करून पास होत नाही, तर प्रश्न सोडवण्याला एक लॉजिक अप्रोच लागतो. शंभरात साधारणतः चाळीस ते पंचेचाळीस क्वेश्चन ओळखीचे असतात, बाकी सगळे बऱ्यापैकी अननोनच असतात, एकच पर्याय माहिती, बाकीची माहीत नाहीत, या टाईपचे क्वेश्चन खूप असतात. तर यावेळेस आपला अप्रोच लॉजिक कसं वापरायचं याचा सुद्धा सराव तुमचा या टेस्टमध्ये होणार आहे. एकूण आपण दोन टेस्ट घेणार आहोत.
साधारण नऊ सप्टेंबरला असेल आणि दुसरी पंधरा सप्टेंबरपासून अवेलेबल असेल. ही टेस्ट सिरीज ऑनलाईन असणार आहे. पी डी एफ तुम्हाला प्रोव्हाइड केली जाईल, जी तुम्ही प्रिंट करू शकता आणि प्रिंट केलेली पी डी एफ तुम्ही वेळ लावून सोडवायची आहे आणि त्याचा एक्सप्लेनेशन व्हिडिओ तुम्ही पाहायचा आहे. तर अशा प्रकारे आपली टेस्ट सिरीज असणार आहे. दोन टेस्ट आहेत आपल्या आणि याची फी फक्त आपण नव्याण्णव रुपये ठेवली आहे. जे आज प्रवेश घेतील त्यांना नव्याण्णव आहे आणि उद्यापासून याची फी वाढणार आहे, एकशे पंचवीस रुपये फी असणार आहे. ज्यांना प्रवेश घ्यायचा आहे त्यांनी माझं फोनपे क्रमांक तुमच्या स्क्रीनवर दिसतो आहे, त्याच्यावरती फी फोनपे करा आणि व्हॉट्सअपला याचा स्क्रीनशॉट शेअर करा. तुम्हाला आपल्या टेस्ट सिरीजच्या ग्रुपमध्ये ॲड केलं जाईल. तर तुम्ही टेस्ट लावा, अभ्यास करा आणि तुमची इच्छित पोस्ट आहे ती लवकरात लवकर मिळवा. हा जो व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा आणि तुमच्या मित्रांनाही शेअर करा, त्यांनासुद्धा आपल्या टेस्ट सिरीजबद्दल सांगा. आपलं टेलिग्राम चॅनल देखील M P S C booster, ते देखील तुम्ही जॉईन करा. अधिक माहितीसाठी तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये याचे डिटेल्स.